सगळ्याची जी गडबड तळमळ कशा करताय? मग खोटं असेल तर खोटं सांगा बाबा, कशा करताय तळमळ? हो, सुखा लागी करीशी. अहो, मुंगी सुद्धा आता पावसाळा सुरू होणार म्हणून एक एक कण कशात आणून टाकी वारुळात. तिलाही माहिती आहे आपला गोडाऊनचा साठा. मुंगी म्हणजे शहाणपण मुंगीला सुद्धा आहे, शहाणपण वकिलाला आहे, शहाणपण डॉक्टरला आहे, शहाणपण मंत्र्या संत्र्याला आहे. पण मुंगी काही दुसऱ्याचा आणीत नाही. तिला अदृष्टानं सापडलं ते. पण याची टोपी त्याच्या डोक्यावरून, त्याची टोपी याच्या डोक्यावरून, दोन्हीची टोपी, असं मुंगी मुंगळा करीत नाही. आणि तळमळ कशा करताय? सुखा करताय. पण आपलं सोयीनं. मग शहाणपण कोणाला नाही? सगळ्याला शहाणपण. वकील वकील कशा करता करतो? ते काय पांडुरंग प्राप्ती करता करतो काय सगळे वकील? आणि काही काही लोक म्हणजे वकीलच विकला गेला. काय विकला गेला? न्यायाधीश झाला. मोठ्या कष्टानं मोठ्या श्रमानं शिक्षण घेतलं तर न्यायाधीशच. पण आमचा न्यायाधीश तसा नाही. आमचा न्यायाधीश म्हणजे देवराव पाटील आहे. आता तुम्ही सगळे इथं बसले एकमेकाला भेटून, कोणाच्या मनात काय चाललंय एकमेकाला अजिबात कळत नाही. पण तुमच्या मनात काय हालचाल चालली आहे ज्याला कळतं त्याचं नाव देव आहे. हे ज्याला कळतं त्याचं नाव. पण लोक बेहोशपणे बेफाम. कोण नाही इथं हा नाही सुरका, कोण नाही इथं. आणि त्याची गरज नाही शरीराला अशा गोष्टी कशाला नाही, अनावश्यक गोष्टीची. मला भूषण वाटतं. 365 वडारी लोकांनी त्या वडारी माय माळकरी झाल्या आणि व्यसनमुक्त झाल्या. महाराष्ट्रात पहिला इतिहास घडला म्हणतो महाराज. आणि आमचे भागवतजी आले होते संघचालक, त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. ते सोमा म्हणे महाराजाचं कीर्तन मला लय आवडत होतं, मलाही म्हणायचं तुपलं कीर्तन लय आवडतं. मी म्हणलं काही दिसलं का नाही तू कुठं? तुला सांगतो आई. मी काय सांगतो बाबा? म्हणे तुपलं कीर्तन चालायचं, शेताचा मालक तुपल्या समोर बसेल राहायचा कीर्तन ऐकायला, आणि आम्ही तिकडे कापूस चोरायचो. आम्हाला वाटायचं की अजून चाललेलं बरं, म्हणजे हे आवडत होत त्याला. कशा करता तो सोमा त्या दिवशी त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. शिक्कलकर लोक त्यांच्या समाजात खाल्लं पिल्लं नाही तर जातीच्या बाहेर. तो शिक्कलकर तिथं रडला आणि भागवतजीचे डोळे पाणवले. भागवतजी म्हणजे व्यक्ती नाही, भारत माता आहे. त्यांचेही डोळे पाणवले. किती परिवर्तन आहे.
मग आता परमार्थ म्हणजे काही व्हायचं का परिवर्तन करायचं, वृत्त्यंतर करायचं?
वृत्त्यंतर.
गाव बदलायचं नाही, लेकरं बाळं सोडायचे नाही, जिल्हांतर करायचं नाही, प्रांतांतर करायचं नाही, देशांतर करायचं नाही, वृत्त्यंतर केल्याशिवाय तुका म्हणे मग नये.
राहायचं नाही.